बारके होलकरांचा होलकर सर्व. काका, आपल्या आज होली कितीला तोडली? कितीच्या दरम्यान तोडली?
होळी सकाळी 9:30 वाजता तोडली. तिला लहान बोलले, लहान बोलले, ती जवळजवळ 12:30पर्यंत आणली जागेवर.
आपल्या गावाचे दोन विभाग पडले, याविषयी काय बोलू शकतो?
ते पारंपरिक पद्धतीने चालू आहे आपल्याला आले, बऱ्याच वर्षापासून ते चालूच आलेलं आहे की लहान होलकर आणि मोठे होलकर. एक वर्ष मान लहान होलकरांचा असतो, एक वर्ष मोठे होलकरांना असतो. तर मोठे होलकर हे मोठे होलकरच आहेत, लहान ते लहानच राहणार, बरोबर.
हे गाईज, कशात तुम्ही सर्व? I hope भावानं तुम्ही सर्व चांगले असणार. नमस्कार भावानं, आतिश कोहलीच्या चॅनलला. गाईज, आज आहे आपली होली उत्सव. खूप सारी मजा बघायला भेटणार आहे तुम्हाला आपल्या ह्या ब्लॉगवर, कारण यंदा मान असणार आपल्या छोट्या होलकरांचा. गेल्या वर्षी आपण मोठ्या होलकरांनी होली आणलेले आणि यंदा आपले छोटे होलकर होली आणणार. आमच्या गावात दोन विभाग पडलेत, छोटे होलकर आणि मोठे होलकर. खूप सारी या दोन विभागामधूनच खूप सारी एन्जॉयमेंट तुम्हाला बघायला भेटेल, कारण एकमेकांच्या अशीच 100 वर्ष अगोदरची जी आमची परंपरा होती, एक वर्ष मोठे होलकर आणणार आणि एक वर्ष छोटे होलकर आणणार होली. त्यानिमित्त आमच्या खूप सारे असं म्हणजे एक तडजोड मुकाबला होतोय. आता यंदा मान आहे आपल्या छोटे होलकरांचा, नक्कीच ते आपल्या मंदिराजवळ आले पण असतील. मी आता घरी आहे, चला आपण तिकडेच जाऊ आणि आपल्या ब्लॉगला कंटिन्यू करणार. नक्कीच तुम्हाला माझ्या बघायला भेटणार. Let's go guys. आपण आपल्या मंदिराजवळ थांबलो आणि हे सर्व इकडे मोठे होलकर तुम्हाला बघायला भेटेल गाईज. आणि आपल्या पाण्याच्या त्या साईडला आपले छोटे होलकर आहेत गाईज, नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. हा आणि आपला हा गणेश मंदिर आणि इकडेच आपली होली येईल. खूप सारी पब्लिक, ऑनली मोठे होलकर. आणि हे आपले छोटे होलकर आपली नदी पार करून आपल्या छोटे होलकर आपल्या इकडे येतील आपल्या मंदिराजवळ होली घेऊन गाईज. आणि नक्कीच आपल्या या साईडला होली आपली लाग असणार आणि या साईडला उभी होणार. आता सगळे इकडे मोठे होलकरच आहेत. हरमरा हरमरा सदानंदाचा, आय भवानीचा, बारक्या होलकरांचा.
आणि त्या साईडला सर्व आपले बालके होलकर. आता ते होली घेऊन तिकडनं निघणार आणि आपल्या मंदिराजवळ आणणार. गाईज, खूप सारे एन्जॉयमेंट येतं हे आपल्या होली आगमनाला, कारण हे आमच्या गावात खूप सारं मोठं गाव आहे आणि ह्या गावात आपल्या दोन विभाग पडलेत, एक छोटे होलकर आणि एक मोठे होलकर. हे त्या साईडला आहे ते पूर्ण छोटे होलकर आहेत आणि हे आपल्या इकडे सर्व मोठे होलकर आहेत. खूप सारे पब्लिक आहे. बारके होलकरांचा काही जे सर्व आपले मोठे होलकर, खूप सारी पब्लिक आहे आपली. आणि आपला हा गणेश मंदिर, आपल्या मंदिराजवळच आपली होली ठेवणार आपले बारके होलकर आणि 5 दिवसानंतर आपली होली उभी राहणार. आपला शेवट कौरी नक्कीच आपल्या आई एकविराच्या मंदिर जर तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या श्रवण भोईरच्या घरी या, नक्कीच खूप भारी आपल्या आई माऊलीचं मंदिर आहे. आज आताशी तिकडनं आलेत, नंतर हा पूर्ण आपलं देऊळ भरणार. इकडे आपल्या सर्व koli नातवीनी, सगळ्या कोळीनी, सर्व मोठे होलकर का बारके होलकर? मोठे होलकर सर्व इकडनं आलेत आपले बारीक होलकर. बाबा बाई डान्स आहे का? काय का माहिती दीदी, डान्स आहे? डान्स आहे का तुझा? हा डान्स आहे? कोण कोण नाचणार, एकटीच का? आपला दादूस ब्लॉगर दादू बेलपालेकर ना, चॅनलचं नाव काय आता?
वेलपाडकर. मी वेलपाडकर.
मी दादूसचा खूप सारे फॉलोअर्स आहेत. नक्कीच आपल्या दादूसला आता आपल्या आपटे कोळीवाड्याची व्हिडिओ तुम्हाला या दादाच्या ब्लॉगवर संपूर्ण बघायला भेटणार, कारण दादा आपला नक्कीच गेलेला बारीक होलकरांसोबत. आणि दादाकडे आपली टी शर्ट पण आहे.
तू मोठे होलकर आहे का?
हा मी मोठे होलकर आहे.
म्हणून तू आला नाही. पण लॉगरही सगळे यायला पाहिजे. पुन्हाच नाही बोलते ना, ती परंपरा आहे.
<laughs> राईट, आमची 100 वर्ष अगोदरची ही परंपरा आहे की गावात दोन विभाग पडले, छोटे होलकर आणि मोठे होलकर. खूप सारी पब्लिक आहे.
पण ते दोन तुमचे गट आहे, त्याच्यामुळे ती दरवर्षी म्हणजे एकाच्या पेक्षा एक सरस करण्याच्या याच्यान भारी असतं. तुमचा सण भारी होता,
नक्कीच
कसा वाटला मग?
भारी होता, भारी होता.
आज मॉर्निंगलाच गेला दादा. आमचा जो पूर्ण 6 वाजता आला ना दादा, 6 वाजता आला.
6 वाजता आलो मी इथं.
नक्कीच मी दादाला व्हिडिओ मध्येच बघितला जेव्हा आपल्या हितेश कलेक्शन भाईनी. दादा तुझं नाव काय आणि तुझं दादा संपूर्ण नाव काय?
विप्र म्हात्रे.
गणेश koli,
Ganesh koli. दादाचे खूप सारे फॉलोअर्स आहेत, नक्कीच तुम्ही दादाचे चॅनल बघा. चॅनलचं नाव काय?
मी वेलपाडकर.
मी बेलपाडेकर. आणि दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता खूप सारे सबस्क्राईब वाढतील, कारण आपल्या कोळीवाड्यात दादा व्हिडिओ शूट करण्यासाठी आला मानाच्या मालकीसाठी
कारण पालखी लवकरच येणार आणि पालखीची व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर apta koliwada स्पेशल टाकणार आहे.
कमिंग. नक्कीच. दादा तुझं नाव काय?
आमच्याला पण या दादा पुढच्याला.
काय पियुष भोईर.
पियुष भोईर.
आणि आपल्या दादाकडे ड्रोन पण आहे. नक्कीच इकडनं आपला खूप भारी शूट होणार आहे, कारण छोटे होलकर आपले आलेलेच आहेत. चल दादा, पुढच्याला येऊ आपल्या पुढच्याला नक्कीच आमच्या सोबत पण मोठ्या होलकरांसोबत
100%, 100%.
आपले बारीक होलकर सर्व. काका, आपल्या आज होळी कितीला तोडली?
होळी
कितीच्या दरम्यान तोडली?
होळी सकाळी 9:30 वाजता तोडली. तिथं लांब होती, त्यामुळे ती जवळजवळ 12:30पर्यंत आणली जागेवर. आणि आता तिथून 5 वाजता उचलले, ते आता इथपर्यंत आता किनारे आणले.
आपल्या गावात किती वाजेपर्यंत पोहोचेल आपली होळी?
6:30 6 वाजता पोहोचले.
6 वाजेपर्यंत आपली टच होईल. मग आज काय काय नियोजन आहे आपल्या होलीवर?
काय नियोजन नेहमीप्रमाणे आहे आणि सर्व महिलांना नाचायला बोलवलं, त्या सर्व हजर आहेत नाचण्यासाठी.
नक्कीच हे आपल्या सर्व बारीक होलकर महिला नाचण्यासाठी आल्यात. आणि इकडे आपले बारीक होलकरांची होळी पण आपले आले काही. आणि इकडे आपले बँडवाले. दादा, आज आपल्या होलीबद्दल आपण काय काय सांगू शकता?
होळी आम्ही सकाळी सकाळी जवळजवळ 5:30 वाजल्यापासून आम्ही सुरुवात केलेली आहे. सकाळी 5:30ला निघून वाजत गाजत गावभर फिरून जवळजवळ आम्ही 9 वाजता आम्ही होळी तोडली तिथे रानात.
तिकडं.
होळी तोडून तिथे फुल एन्जॉय करत आणली होळी. आता आम्ही जवळजवळ टायमाच्या बरोबर आम्ही होळी घेऊन आलेलो आहे. सुखरूपतेने कोणाला इजा बिजा काय नाही, एकदम आनंदात जोशात सगळं घेऊन आलेलो आहे. आता एक थोडासा राहिलेला कार्यक्रम ते पण एकदा आनंदात पार पडेल आमचा, ते तुम्ही बघा थोडा.
नक्कीच आम्ही बघणार. दादा, आपली होली कितीपर्यंत आपल्या मंदिराजवळ आपली होली पोहोचणार?
ते आपले 6, 6:30 वाजतील खायला.
6 ते 6:30 वाजणार. काय काय नियोजन असणार आपल्या? हो,
ते तर थोडा सस्पेन्स आहे, तुम्हाला बघायला भेटेल.
नक्कीच आम्ही बघू. इकडे आपले मोठे होलकर, हे सर्व मोठे होलकर.
मोठे होलकर आले नाचाला.
कल्पेश कोहली, आपल्या होलीबद्दल आज काय काय बोलू शकतोस?
काय बोलू आता, पुरं सगळी तकलीफ हे बघ.
कशी झाली आजची एन्जॉयमेंट?
नाही, एन्जॉयमेंट तर भारीच झाली आपली.
कारण आपल्याला 2 वर्षात ना आतुरता असतोय, कारण
2 वर्षात ना आतुरता असते, त्यामुळे काहीतरी नवीन केलाय पोरांनी, तर तुम्हाला आता समजेलच इथं.
नवीन तो तुझ्या लुकिंग वरच समजतोय नवीन केलंय, कारण जो तू मुकुट लावलास किंगचा तो लगेच समजतो तुम्ही काहीतरी युनिक असणार.
आहेत, बरेच पोरं आहेत आणि डान्स आहे आमचा इथं, तुम्हाला दिसेलच.
नक्कीच आम्ही तो डॅन्स बघणारच. एक वर्ष तुम्हाला, एक वर्ष मोठे होलकरांना, म्हणजे आम्हाला.
प्रत्येकांची एक एकाची बारी असते, काहीतरी नवीन वेगवेगळा दिसायला पाहिजे.
आमच्या गाईज पूर्ण आमच्या कोलीवाड्याची होली असते, फक्त खूप सारी पब्लिक आहे आणि त्यामुळे आमच्या गावात 2 विभाग पडलेत, एक छोटे होलकर आणि एक मोठे होलकर. एक वर्ष मोठे होलकर होली आणणार आणि एक वर्ष छोटे होलकर. आता जे छोटे होलकरांनी होली आणले नक्कीच आणि आपण सर्व सेलिब्रेशनसाठी थांबलोय मोठे होलकर. इकडे आपल्या पूर्ण नदीच्या पार करून आपल्याला आपली होली आणायला लागते. खूप सारी मजा येणार आहे या ब्लॉगला, तुम्ही नक्कीच कंटिन्यू करा. आपल्या काकी भेटल्यात, ते छोटे होलकर आहेत.
हा, आमचे छोटे वर्कर कमी आहेत, मोठे वर्कर भरपूर आहेत, म्हणून जरा थोडा टाइम लागेल हो.
काकी काय बोलू शकता तुम्ही? हो, टाइम तर लागेलच. खूप सारी मजा पण येणार आहे तुम्हाला.
मजा पण येणार आहे, खूप नाचणार गाणार, खूप काही मजा करणार.
कारण काय तुम्हाला काय आयडिया आहे की काय नियोजन आहे आपल्या छोटे होलकरांचं?
काय आता त्याही काय केलं तर एवढा न्यूज आपल्याला माहिती नाही.
आपल्या कोलनी नाकविनींना याचं काय नियोजन आहे ते माहित नाही, पण नक्की तुम्हाला खूप सारी मजा येणार आहे ब्लॉगला तुम्ही. हा
आमची होळी बघायला या मोठे वर्कर.
नक्कीच बारक्या होलकरांची होळी आम्ही नक्कीच बघायला. आपला कोहली नाको अर्पित कोहली डॅन्सर, कोणता डॅन्स आहे
डान्स नाही.
सांगा घ्या, सांगा घ्या, सांगा घ्या, सांगा घ्या. हे दीदी कोणता डॅन्स आहे? गणेश का? ए दीदी पादे पा कधी पादे पादे. सर्वेश सर्वे ऐकर आहे, सर्वे ऐकर. बोल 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 बोला की काय बोलता. आपल्या लहान होलकरांचा मान आहे, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतो.
खूप सारी छान वाटणारच, कारण आपल्या 2 वर्षात ना हा मान भेटतो. कारण एक वर्ष मोठे होलकर आणि एक वर्ष छोटे होलकर. आपल्या सर्व या कोलीनी इकडं जमल्यात खास आपली छोटे होलकरांची होली बघण्याला. नक्कीच खूप साऱ्या आपला पूर्ण koliwada इथं असणार. म्हणे दे बाबा सगळं दिसू. गोलू गोलू
आता मांग.
गाईच आपले तिकडं ना होली उचलले आणि निघालेत. आपली नदी पार करून यायचं आहे त्यांना बारीक होलकरांना. आणि इकडे सर्व या बारीक होलकर नाचतात त्यांच्या आपल्या.
एन्जॉयमेंट बघा गाईज, एन्जॉयमेंट बघा. पाण्यात फटाके वाजवतात, नक्कीच तुम्हाला बघायला भेटतच आपल्या आपल्या कोलीवाड्यात किती होलीला एन्जॉयमेंट करतात. आणि आपल्या या साईडला ड्रोन पण लावलाय भारी, म्हणजे व्हिडिओ तर कडक शूट भेटणार, बघायला भेटणार तुम्हाला. गाईज इकडे आपले बारके होळकर आणि इकडे आपले सर्व मोठे होळकर. धुवा बघा धुवा.
आपले सर्व हे मोठे होळकर इकडे काही जमलेत. जय दादू, काय बोलू शकतास आज आपल्या होली आगमनाविषयी?
मोठे होळकरापेक्षा यांना काहीच होणार नाही. मोठे होळकरांचे मोठे होळकर आहेत.
नक्कीच.
आपल्या
आपल्या गावाचे दोन विभाग पडलेत, याविषयी काय बोलू शकतोस?
ते पारंपरिक पद्धतीने चालू आहे आपल्याला आले बऱ्याच वर्षापासून ते चालूच आलेलं आहे की लहान होळकर आणि मोठे होळकर, एक वर्ष मान लहान होळकरांचा असतो, एक वर्ष मोठे होळकरांना असतो. तर मोठे होळकर हे मोठे होळकरच आहेत, लहान ते लहानच राहणार, बरोबर ना?
शिवा दादा, तू काय बोलू शकतास? इंग्लिश बोलायला शब्द पण समजतील नक्कीच. पण आपल्या डीजे परेश यांचे मालक आपले शिवा दादा, नक्कीच दादा आपल्या आज या होली आगमनाविषयी काय बोलू शकतोस?
आपल्याला ते तोड देऊ शकत नाही.
<laughs>
हे मात्र एक
हा.
मोठे होलकरांचा नका करू.
नक्कीच. आपल्या कैलास दादा बोलतात नाद करावा मोठ्या होलकरांचा नका. आमच्या गावात दोन विभाग पडलेत, म्हणजे एक छोटे होलकर आणि मोठे होलकर. आता होली घेऊन आले ते छोटे होलकर. काहीच बघा, आपला एकविराईचा मंदिर कोरला आणि बारीक होलकर. आपला koliwada 2025 खूप भारी प्रिंटेड केलंय, एक नंबर डेकोरेशन.
गाईज, आपली होली जर तुम्हाला होली आगमन आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या चॅनलचं नाव आतिश कोली. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.